आजचा हा व्हिडिओ कुणाशीही कसलाही वाद घालण्यासाठीचा नाही. आजचा हा व्हिडिओ गझलेला फाटे फोडण्यासाठी सुद्धा नाही, तर दोन विसंगत मतांना पुढे आणण्यासाठी तयार केलेला हा व्हिडिओ आहे आणि आपण सर्वांनी सत्याचा स्वीकार करावा एवढंच यातून निवेदन. मराठी साहित्यातील सर्वोत्तम काव्य प्रकाराबद्दल बोलताना गझल की गझल शब्दाचा उल्लेख करावा हा एरवी मनात येणारा प्रश्न. या नावाबद्दल आजवर अनेक वाद होत आलेले आहेत. मध्ये मध्ये ज की झ हा प्रश्न आणि त्यामागील अट्टाहास पुढे येत राहतोच. यापुढेही हे होत राहीलच. मात्र ज किंवा झ चा विचार न करता लिहिते हात अभिव्यक्त होतच आहेत आणि ही गझलेसाठी अतिशय जमेची बाजू आहे असं मला वाटतं. मित्रांनो, मी जो विषय आज इथे मांडणार आहे तो विषय पूर्णपणे जरी वादाच्या भोवऱ्यात अडकलेला नसला तरीही विषयावर अनेक वाद मात्र होत आलेले आहेत. होय मित्रांनो, मी बोलणार आहे आंबेडकरवादी गझल या विषयावर.
मुंबईत दादर इथे आयोजित आंबेडकरवादी गझल संमेलन अस्वस्थ वर्तमानाचे संदर्भ, उजेडाचे नवे वळण आणि गझलगंधा या पुस्तकांचं प्रकाशनही प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते झालं.
आजची ही जी वर्तमान स्थिती आहे ही वर्तमान स्थिती मला अस्वस्थ करणारी दिसून आली. मराठी साहित्य इतके समृद्ध असताना, स्वातंत्र्याच्या शंभरीकडे वाटचाल सुरू असताना, धर्मनिरपेक्ष म्हणवल्या जाणाऱ्या या राष्ट्रात अजूनही काही गोष्टी प्रकर्षाने जाणवतात आणि त्यातलीच एक गोष्ट म्हणजे काही जणांना आंबेडकर हे नाव नकोच आणि गझलेत आंबेडकरवाद हा शब्द प्रयोगही नकोच नको. आता यामागे नेमकं त्यांचं काय कारण असेल, काय कारण असू शकतं, ही त्यांची त्यांची मतं. असे असताना देखील आंबेडकरवादी गझल सशक्तपणे पुढे येत आहे. याचे उदाहरण म्हणजे मागील काही वर्षात भव्य स्वरूपामध्ये अगदी दिमागदारपणे आंबेडकरवादी गझल संमेलनं अनेक ठिकाणी संपन्न झालेली आहेत. 2017मध्ये नागपूर या ठिकाणी, 2018मध्ये नाशिक या ठिकाणी, 2019मध्ये मुंबई या ठिकाणी, 2020मध्ये अकोला या ठिकाणी, पण ते रद्द झालं होतं काही कारणास्तव. पण 2023मध्ये तेवढ्याच दिमागदारपणे अमरावती या ठिकाणी हे संमेलनं पार पडलेली आहेत.
गझलकारांनी भयमुक्त होऊन गझल लिहावी, याशिवाय देशप्रेमी एकनिष्ठ निरागस मन व्यक्त होणार नाही, असं मत ज्येष्ठ गझलकार आणि आंबेडकरी गझल संमेलनाचे अध्यक्ष pramodwalke यांनी व्यक्त केलं आहे.
एका आंबेडकरवादी गझल संमेलनात अध्यक्षीय भाषणातून ते म्हणाले होते की यानंतरचा हा जो येणारा काळ आहे हा आंबेडकरवादी गझलेचाच काळ असणार आहे. खरं आहे मित्रांनो, बदलणाऱ्या काळासोबत चालताना गझलेत जे विषय लिहिण्याच्या पद्धतीने दृष्टीने समाविष्ट होत गेले त्यात आंबेडकरवादी गझल सुद्धा अगदी अलीकडच्या काळात धाडसाने पुढे येत आहे.
असे मला वाटतं आणि तिचे स्वागतच करावे असेही माझे स्पष्ट मत आहे. मात्र आंबेडकरवादी गझल हे नाव गझलेत आणून वाद वाढवू नये असे काही जण म्हणतात, परंतु आंबेडकरवाद या शब्दाने नेमका कोणता वाद होतो, कोणता वाद होऊ शकतो किंवा कोणता वाद होऊ घातलेला आहे हे मला कळत नाही. उलट मला असं वाटतं की गझल अधिक समृद्धच होत आहे, समृद्धच होत राहील आणि काही गझलकार सुद्धा असं मत व्यक्त करतात. म्हणजेच काही गझलकारांच्या मते एक वेगळं मत, काही गझलकारांच्या मते एक वेगळं मत, अशी विसंगती या मताबद्दल मला आढळून आलेली आहे. आता आपल्याला काय वाटतं? मित्रांनो, बदिउज्जमा बिराजदार यांनी दिव्य मराठी या ई वृत्तपत्रावर आणि गझल मंथन साहित्य संस्था या वेबसाईटवरती गझलेच्या गावात या सदरात गझलेतील आंबेडकरी चळवळ या विषयावर दीर्घ लेख लिहिलेला आहे. या लेखात अनेक उदाहरणं त्यांनी दिलेली आहेत आणि त्या उदाहरणांच्या दाखल आंबेडकरवादी गझल पुढे कशी येत आहे हे त्यांनी अगदी स्पष्टपणे व्यक्त केलेले आहे. ते म्हणतात की वामनदादा कर्डक यांच्यासह नव्या पिढीने आंबेडकरवादी गझलेचा स्वीकार केलेला आहे. गझलकार sureshbhat यांनी सुद्धा आंबेडकरांची चळवळ पुढे ठेवूनच elgar आणि zanzawat लिहिलेला आहे. zanzawat हा गझल संग्रह तर त्यांनी डॉक्टर babasaheb आंबेडकरांनाच समर्पित केलेला आहे. अलीकडच्या काळातील शरद काळे यांचा देखील एका गझलेचं ते उदाहरण देतात आणि आंबेडकरवादी गझल कशी असायला पाहिजे तेही त्या या लेखात स्पष्ट करतात. वैभव वसंतराव कुलकर्णी यांनी आंबेडकरवादी गझल माझी काही निरीक्षण आहे अतिशय गोंडस नाव दिलेलं आहे आणि या विषयावर त्यांनी लेख लिहिलेला आहे. अगदी परखडपणे आपली मतं व्यक्त केलेली आहेत. वैभव वसंत कुलकर्णी आंबेडकरवादी गझलेला वेगळी चूल संबोधतात. ते म्हणतात की ही गझल विषयाच्या चौकटीत अडकलेली आहे, तेच ते मोजके विषय यात पुढे पुढे येत असतात असं त्यांना वाटतं. आंबेडकरवादी गझल ही आशयघन असत नाही, आशय प्रधान, आशय संपन्न असत नाही असंही ते म्हणतात. आंबेडकर आणि बुद्ध यांच्या शिकवणीला विरोध करणारा छुपा वर्गही इथे आहे असंही ते आवर्जून मान्य करतात. मुळात ते हेही सांगायला विसरत नाहीत की अशा रचना कोणत्याही जाती धर्मातल्या व्यक्तीकडून सहजपणे होऊ शकतात. सगळं सगळं बोलून झाल्यानंतर सरते शेवटी ते पुन्हा याच मुद्द्यावर येऊन थांबतात की आंबेडकरवादी गझल ही नकोच, आंबेडकरवादी गझल हे वेगळं नाव गझलेत नकोच. डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन लिहिती गेलेली गझल वैचारिक असणे स्वाभाविक आहे. तरी देखील मुळात नव्या दमाने पुढे येणारी ही गझल अधिक आशय संपन्न सुद्धा आहे. या गझलेला विरोध करणारे ते छुपे म्हणून पळवाट तयार करून ठेवणारे काही जण आहेतच. एखादा मुद्दा कसा मांडायचा, कसा व्यक्त करायचा, म्हणजे मी जे म्हणेन ते खरं होईल, ही कला काही जणांना अवगत असते.
हे खरंय.
होय, मला असं वाटतं की हीच वृत्ती संकुचित वृत्ती आहे. खरे पाहता आंबेडकरवाद विषयाच्या अनुषंगाने गझल लिहिल्या जाणे म्हणजे नवी चूल तयार करणे नव्हे, तर मराठी गझल अधिक सशक्त व अधिक समृद्ध होणे होय, हेच अपेक्षित आहे आणि हेच माझेही मत आहे. असो, प्रत्येकाला मत स्पष्ट मांडण्याचा, स्वतःला अभिव्यक्त करण्याचा अधिकार जर आपल्याला कोणी दिलेला असेल तर तो भारतीय संविधानानेच दिलेला आहे आणि त्यामुळे या सर्व मतांचा स्वीकार आहे, या सर्व मतांचा सन्मान आहे, या सर्व मतांचा आदरच आहे. मित्रांनो, नाशिक येथील दिनांक 17 व 18 फेब्रुवारी 2018 रोजी पार पडलेल्या आंबेडकरवादी गझलवेध संमेलनात अशोक नामदेवराव पडवेकर यांच्या भाषणाचा संपादित अंश श्री प्रलय तेलतुंबडे यांच्या फेसबुक वॉलवर पाहायला मिळाला. आंबेडकरवादी गझलेचे सौंदर्यशास्त्र या शीर्षकाखाली ते लिहितात, आंबेडकरवादी जीवनसृष्टीला विपर्यास्त जाणवणारे सभोवतालचे पर्यावरण आणि त्याला दिली जाणारी जळजळीत प्रतिक्रिया यातून निर्माण होणारा ताण उत्कटतेच्या पातळीवर जी गझल रचना वाचकाला प्रत्ययी अनुभवास आणून देऊ शकते ती रचना आंबेडकरवादी गझल रचनेच्या सौंदर्यशास्त्राचा भाग होऊ शकते, मात्र इतर कुठलीही रचना याचा भाग होऊ शकत नाही. बघा, आंबेडकरवादी गझल रचना कशी असू शकते याचं परखडपणे व्याख्या यांनी या शब्दामधून मांडलेली आहे. ते समजावून सांगताना अधिक एक उदाहरण ते देतात. masudpatel यांच्या गझलेतील काही शेरांचं ते उदाहरण देतात आणि आंबेडकरवादी गझल कशी असायला पाहिजे याचंही साक्षात्कार ते लोकांपुढे ठेवतात. रमेश सरकाटे यांनी आंबेडकरवादी गझलचे विशेषांक संपादित करण्याचं ठरवलं आणि ते संपादित केलं. ते संपादित करत असताना shrikrushnaraut यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्या शुभेच्छांमध्ये shrikrushnaraut यांनी काय लिहिलं ते लिहितात, मराठी साहित्यात आलेल्या आणि मराठी गझलेत येऊ घातलेल्या आंबेडकरी वादाचे परिप्रेक्ष्य माणूसपणाच्या कक्षा कमालीच्या रुंदावत विराट होणारे आहेत. जात, धर्म, वर्ण, लिंग, प्रदेश असा कुठलाही भेदभाव न करता शेतकरी, कामगार, शोषित, पीडित, ग्रामीण, महानगरी अशा स्त्री पुरुषांच्या संघर्षाची सम्यक अभिव्यक्ती आज मराठी गझलेत उमटणे अपरिहार्य आहे. आणि हा व्यापक अर्थाने आंबेडकरी विचार मराठी गझलेला अधिक आशय संपन्न करेल. अशा समृद्ध मराठी गझलेला आंबेडकरी गझल ही संज्ञा आपल्याला देता येईल. तसेच तिच्यात सध्याच्या काळाचे स्पष्ट प्रतिबिंब प्रकट होत असल्याने हीच गझल खऱ्या अर्थाने समकालीन गझल आहे. बघा मित्रांनो, आंबेडकरवादी गझल काय असते या शुभेच्छांच्या माध्यमातून त्यांनी स्पष्टपणे करून दाखवलेली आहे. अशा मराठी गझलांचा विशेषांक आपण संपादित करत आहात, हे समयोजित आहे असं देखील ते सांगायला विसरत नाही.
यानंतर जर सांगायचं झालं तर 18 ऑगस्ट 2024 ला देशोन्नती वृत्तपत्रात प्रकाशित एका बातमीत सुदाम सोनुले यांचे मत छापले गेलेले आहे. सुदाम सोनुले या बातमीमध्ये काय म्हणतात? ते म्हणतात की गझल ही परिवर्तनाची vidrohi तसेच समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही मूल्य घेऊन लिहिली जाते. हे वामनदादांच्या गझलांनी सिद्ध केलेले आहे. buddha, फुले, आंबेडकरांच्या तत्वज्ञानाचा वसा घेऊन वामनदादांनी गझलांची निर्मिती केली. तिलाच आंबेडकरी जाणीवेची आंबेडकरी गझल असे सुद्धा आपण मानतो. म्हणूनच वामनदादा कर्डक हेच आंबेडकरवादी गझलेचे उद्धाते ठरतात असं सुदाम सोनुले आपल्या या वृत्तात म्हणतात. 25 नोव्हेंबर 2020 रोजी अमोल शिरसाट यांनी अजिंक्य भारत या वृत्तपत्रात चालवलेल्या गझल यात्रा सदरात प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ भगत यांच्या गझलवर एक लेख त्यांनी प्रकाशित केलेला होता. ते लिहितात, सिद्धार्थ भगत यांच्या गझलेत सामाजिक भान वेळोवेळी व्यक्त झालेले आहे. चळवळीचे संविधानाप्रमाणेच समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता हे चार प्रमुख आधारस्तंभ आहेत. babasaheb आंनी समाजात सर्व क्षेत्रातील समतेचा पुरस्कार केलेला आहे. सिद्धार्थ भगत हे सुद्धा आंबेडकरी विचारधारेचे कृतिशील पाईक असल्याने त्यांनी आंधळेपणाने कोणतीही गोष्ट न स्वीकारता अगदी डोळसपणे आपला विचार गझलेतून व्यक्त केलेला आहे. अनेक उदाहरणातून त्यांनी हे स्पष्ट देखील केलेले आहे की हीच खरी जाणीवेची गझल आहे आणि आंबेडकरी गझल असून यापेक्षा दुसरी कुठली वेगळी गझल असूच शकत नाही. तरीही गझलेत आंबेडकरवाद नसतोच असे काही गझलेतले तज्ज्ञ, जाणकार, विद्वान सांगतात तेव्हा त्यांच्या वैचारिक क्षमतेची कीव येते. 18 डिसेंबर 2017 मध्ये बेफिकीर यांनी मायबोली पेजवर आंबेडकरवादी गझल या शीर्षकाखाली एक लेख लिहिला. त्या लेखामागील कदाचित त्यांचं कारण काय होतं हे त्यांनाच ठाऊक, कदाचित ते काही प्रमाणात योग्य होतं हे मला देखील वाटतं. मात्र एखाद व्यक्तीच्या निरर्थक विचार क्षमतेने संपूर्ण आंबेडकरवाद नाकारला जावा हे मला इथे अभिप्रेत नाही. ते म्हणतात की आगरकरवाद, गांधीवाद, टिळकवाद असा शब्दप्रयोग गझलेत अजून झालेला नाही आणि होणार सुद्धा नाही. परंतु या कारणावरून इतरांनी मात्र कुणीही आंबेडकरवाद असा शब्दप्रयोग करू नये असे होत नाही. याला कारण काय असू शकतं? तर आंबेडकरवाद हा कोणत्याही एका जातीसाठी नाही, सर्व जाती धर्मीयांनी या विषयाची जाणीव ठेवून लिहिते व्हावे. कुठलाही धर्म स्वतःला, कुठलाही वर्ग स्वतःला वेगळे सिद्ध करण्याचा प्रयत्न करीत नाही, हा गैरसमज आपण दूर करावा.
याच लेखात ते पुढे लिहितात की आंबेडकरवाद तुम्ही कवितेत स्वतंत्रपणे लिहू शकता, मात्र गझलेत नाही. आणि कारण पुढे करताना ते सांगतात, खुलासा देतात की kavita ही त्या त्या वेगवेगळ्या नेमक्या विषयावर लिहिल्या जाऊ शकते, एकाच विषयावर लिहिल्या जाऊ शकते. कवितेत ते स्वातंत्र्य आहे, गझलेत मात्र हे स्वातंत्र्य नाही. मान्य, गझलेत एकाच विषयाला धरून लिहिणे खूप कठीण काम आहे. एकाच गझलेत कितीतरी विषय येतात, मग आंबेडकरवाद या एकाच विषयावर गझल कशी होऊ शकेल हा प्रश्न आपण विचारता. मात्र आंबेडकरवाद ही व्याप्ती खूप मोठी आहे. हे किती मोठी आहे हे विचार करण्याची गरज आहे. मात्र आपण हा विचार करू शकत नाहीत असं मला वाटतं. एकाच शब्दात असंख्य विषय सामावलेले आहेत, याचाही विचार आपणास करता यावा असं देखील माझं मत आहे. अशी एखादी रचना आंबेडकरवादी विचारांना धरून जर लिहिली गेलेली असेल तर आपल्या मते ती भक्ती रचना असू शकेल असं देखील आपण पुढे लिहून ठेवलेलं आहात. पुढे आपण असं देखील म्हणता की एकाच जातीच्या, धर्माच्या, वंशाच्या विशिष्ट वर्गाने रचलेल्या गझल म्हणजे आंबेडकरवादी गझल असू शकतात. आता मला आपल्या म्हणण्यातील धर्माचं, जातीचं हे लॉजिक काही समजलेलं नाही आणि त्याही पुढे जाऊन भक्ती रचनेचं हे एक वेगळं संबोधन, विशेषण कुठून आलं, हे रहस्य नेमकं यामागील काय आहे याचा उलगडा मला घेता आला नाही. यासाठी कदाचित मी कमी पडलेलो असेल असं मला वाटतं. एक गोष्ट मात्र खरी की गझलेचं मूळ जे आहे ते आपल्या म्हणण्याप्रमाणे प्रेम रस आहे. प्रेमाने उथंबून भरलेली ही गझल आहे. मुळात तिचा स्वभाव गुण प्रेमच आहे. परंतु माझा एक प्रश्न आहे, अलीकडच्या काळात प्रेमाव्यतिरिक्त इतर विषय गझलेत आलेले नाहीत का? आणि इतर विषय गझलेत आल्याने गझल अधिक समृद्ध, सुंदर वाटल्या नाहीत का? आज कितीतरी विषय गझलेत अगदी सहजपणे येताना दिसतात. प्रेम हा विषय त्यात नसूनही आपल्याला त्या गझल आवडतात. मग गझलेत जर आंबेडकरवादी विषय येत असतील तर स्वागत करायला नको का? की या विरोधकांनी केवळ एकाच नावाची अडचण ठेवलेली आहे आणि खरं पाहता ती अडचण उघडपणे मान्य देखील आपल्याला करता येत नाही. हे करणे कठीण काम आहे असं आपल्याला वाटतं. आंबेडकरवादी गझल ही प्रेमाबरोबरच विद्रोह व चळवळ सोबत घेऊन चालत आहे. म्हणजे आता गझलच्या कक्षा अधिक विस्तारल्या जात आहेत व ती उत्तुंग भरारी घेत आहे, या चुकीचे काहीही नाही. आणि म्हणूनच आंबेडकरवादी गझलेने किंवा या शब्दप्रयोगाने कुणालाही कुठलीही भिंत उभारण्याची गरज नाही हे आपण समजून घ्यावं. मुख्य मुद्दा हा आहे की आंबेडकरवाद म्हणजे काय. मुळात विरोध दर्शवणाऱ्या या मित्रांना आंबेडकरवाद म्हणजे काय हे कळलेलं आहे का? की आंबेडकरवाद या नुसत्या नावाची विनाकारणची घृणा यांच्या मनात अजूनही कुठेतरी कोपऱ्यात कायम शिल्लक आहे. कदाचित ती असावी किंवा एकतर आंबेडकरवाद या विषयावर विचार करण्याची यांची क्षमता नसावी किंवा यांचे विचार संकुचित असावे.
खरे पाहता आंबेडकरवाद हा मर्यादित विषय नाही, तर या विषयाची खोली आणि व्याप्ती अमर्याद आहे. राजकारण, समाजकारण, धर्मनिरपेक्षता, अंधश्रद्धा, चालीरीती, जाती व्यवस्था, महिलांवरील अत्याचार, विद्रोह, चळवळ यासारखे असंख्य विषय आंबेडकरवादात आपोआपच येतात. विशिष्ट वर्गाने किंवा जाती धर्मातील विशिष्ट लोकांनीच हे लिहिण्याचे अपेक्षित नाही, असे लिहा किंवा यांनीच लिहावे असं कुठलंही बंधन याला नाही. खरं तर या विषयाला एका विशिष्ट मर्यादित बांधण्याचा प्रयत्न आपल्याच संकुचित विचारांचा असू शकतो. आंबेडकरवाद समजण्यासाठी कुण्या एका जातीत जन्म घेण्याची किंवा कुण्या एका विशिष्ट वर्गात डोकावून पाहण्याची सुद्धा कुठलीही गरज नाही. जर आंबेडकरवाद समजून घ्यायचं असेल तर सर्वात आधी आपल्याला आपलं मन आणि आपलं विचार शुद्ध ठेवावं लागेल. आपल्याला सारासार विवेक बुद्धीने विचार करण्याची गरज आहे. अधिक भूतकाळात डोकावून जर आपण पाहिलं तर पीडित, शोषित, दलित समाजाची जी दयनीय अवस्था होती, त्यांचा छळ, त्यांनी भोगलेला यातना, अगदी तेव्हापासून आजपर्यंतच्या घटनांची जर थोडीशी जरी जाणीव आपल्या मनात कुठेतरी जरी असली तरीही ते आंबेडकरवादी गझल समजून घेण्यास पुरेसे आहे असं मला वाटतं. व्यक्तिनिष्ठ न राहता वस्तुनिष्ठ विचार करण्याची गरज आहे. सत्यापासून दूर पडून जाऊ नये तर सत्याचा स्वीकार आपण करावा आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी आज आंबेडकरवाद म्हणजे काय हे समजून घेण्याची गरज आहे. तर आंबेडकरवाद म्हणजे नेमकं काय? आंबेडकरवाद ही संज्ञा डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या विचारसरणी, तत्वज्ञान आणि कार्यावर आधारित आहे. ती सामाजिक, आर्थिक, धार्मिक आणि राजकीय सुधारणांसाठीची एक चळवळ आहे, जी प्रामुख्याने भारतातील दलित, मागासवर्गीय आणि वंचित घटकांच्या उत्थानासाठी कार्य करते. डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा हा समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय यांसारख्या मूलभूत तत्वांवर आधारित हा आंबेडकरवाद आहे. आंबेडकरवादाची संकल्पना अधिक स्पष्ट करताना काही मुद्दे अगदी सहजपणे पुढे येतात आणि त्या मुद्द्यांचा उलगडा मला या ठिकाणी करावासा वाटतो. पैकी पहिला सगळ्यात आधी येणारा मुद्दा जो आहे तो इक्वॅलिटी, समानता. आंबेडकरवादाचा प्रमुख आधार सामाजिक, आर्थिक आणि राजकीय समानतेची स्थापना करणे आहे. जाती व्यवस्थेतील भेदभाव आणि विषमता दूर करणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. यानंतर याच पुढे येणारा मुद्दा जो आहे तो लिबर्टी, स्वतंत्रता. व्यक्तीला धार्मिक, सामाजिक, वैचारिक स्वातंत्र्य असावे, तसेच कोणत्याही प्रकारच्या गुलामगिरी विरुद्ध लढा देणे हे आंबेडकरवादाचे महत्वाचे तत्व आहे. या दोन मुद्द्यानंतर तिसरा मुद्दा पुढे येतो आणि तो मुद्दा आहे फ्रॅटर्निटी. फ्रॅटर्निटी म्हणजेच बंधुता. समाजातील सर्व घटकांमध्ये बंधुभाव निर्माण करून एकात्मता प्रस्थापित करणे हा आंबेडकरवादाचा एक महत्वाचा मुद्दा आहे. या तीन मुद्द्यानंतर पुढे चौथा मुद्दा येतो तो म्हणजे जस्टिस, म्हणजेच न्याय.
सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय मिळवण्यासाठी कायद्याचा कोणत्याही प्रकारे वापर आपण करू नये, तर तो योग्य प्रकारे वापर व्हायलाच पाहिजे. संविधानाची अंमलबजावणी यात डॉक्टर babasaheb आंबेडकरांना अपेक्षित आहे आणि ते याच मुद्द्यावर भर देतात. मित्रांनो, आंबेडकरवादाची प्रमुख तत्वे काय असू शकतात याचा विचार करताना जाती व्यवस्थेचा विरोध. डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी जाती व्यवस्थेला भारतीय समाजाचा प्रमुख शत्रू मानले आणि तिच्या निर्मूलनासाठी प्रयत्न केले. शिक्षणाचे महत्त्व, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी हा संदेश दिलेला होता. शिक्षण हे व्यक्तीच्या प्रगतीचे आणि समाज परिवर्तनाचे माध्यम असल्याचे सुद्धा त्यांनी ठामपणे सांगितलेले होते. महिला सक्षमीकरण. डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी महिलांच्या अधिकारांसाठी, शिक्षणासाठी आणि समानतेसाठी कार्य केलेले होते. हिंदू कोड बिलामधील त्यांच्या सुधारणा महिलांच्या हक्कासाठी मैलाचा दगड ठरलेल्या आहेत. धर्म परिवर्तन. डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि सामाजिक आणि धार्मिक क्रांती घडवून आणली. त्यांच्या मते बौद्ध धर्म हा जाती व्यवस्थेपासून मुक्त राहून न्याय, समानता आणि बंधुत्व यांना प्रोत्साहन देतो. संविधान निर्मिती. डॉक्टर आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी संविधानात सर्व भारतीय नागरिकांसाठी समान हक्क, न्याय आणि धर्मनिरपेक्षता यांचा समावेश केलेला आहे. आर्थिक न्याय. आंबेडकरांनी आर्थिक विषमता कमी करण्यासाठी भूमी सुधारणा, कामगारांचे हक्क आणि गरिबी निर्मूलन यावर भर दिलेला आहे. राज्य समाजवाद म्हणजे स्टेट सोशलिझमचा ते पुरस्कार करत आलेले आहेत. राजकीय सशक्तीकरण. दलित आणि वंचित समाजाला राजकीय हक्क मिळवून देण्यासाठी डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी चळवळी उभारल्या. स्वतंत्र मजूर पक्ष आणि शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन यासारख्या संघटनांची सुद्धा त्यांनी स्थापना केलेली होती. आंबेडकरवादाच्या आधुनिक काळातील संदर्भ काय असतील किंवा ती कोणती असावीत याचा जर आपण विचार केला तर आरक्षणाची धोरणे, वंचित घटकांच्या प्रगतीसाठी आरक्षण हा आंबेडकरवादाचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर सामाजिक न्यायासाठी चळवळी, धर्मनिरपेक्षता आणि संविधानवाद. भारतीय संविधानाचे मूलभूत तत्व जसे की धर्मनिरपेक्षता, स्वातंत्र्य आणि न्याय यांचा प्रचार व प्रसार हा डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या वादाचा महत्त्वाचा घटक आहे, आंबेडकरवादाचा महत्त्वाचा घटक आहे. इत्यादी संदर्भ आपल्याला देता येतील. हा संपूर्ण व्हिडिओ संक्षिप्त रूपरेषा आहे. संपूर्ण आंबेडकरवाद या एका व्हिडिओमध्ये अजिबात समजावून सांगता येऊ शकत नाही, कारण ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये एवढा मोठा विषय मांडणे ही अशक्य गोष्ट आहे. तरी देखील आंबेडकरवाद नेमकं काय होते या अनुषंगाने ही भूमिका मांडण्याचा इथे अल्पसा प्रयत्न केलेला आहे. ते आंबेडकरवाद म्हणजे तरी काय आहे याचे समर्पक उत्तर डॉक्टर यशवंत मनोहर यांनी दिलेले आहे. आंबेडकरवाद हे मानवी जीवनाची पुनर्रचना करणारे शास्त्र आहे. आंबेडकरवाद म्हणजे अखिल मानव जातीच्या सर्व कल्याणाचे बुद्धिवादी तत्वज्ञान आहे, असे आंबेडकरवादी गझलेचे अभ्यासक आणि समीक्षक डॉक्टर प्रकाश राठोड म्हणतात.
आंबेडकरवादाची व्याख्या डॉक्टर अशोक पडवेकरांनीही केलेली आहे. डॉक्टर अशोक पडवेकर म्हणतात, सरंजामशाही, भांडवलशाही, साम्राज्यशाही, जमीनदारी आणि सावकारशाही अशा व्यवस्था प्रणालीमधून उद्युक्त होणाऱ्या हुकुमशाही, एकाधिकारशाही, मक्तेदारी व सकारात्मक भेदभाव इत्यादी प्रवृत्तीचा विरोध करून वर्ण, जात, वर्ग, लिंग वगैरेच्या सर्वांगीण शोषण अंताच्या साध्यासाठी समता, स्वातंत्र्य व बंधुता या मूल्यांच्या प्रस्थापनेच्या हेतूने समाजवाद, लोकशाही व बुद्धी विचार प्रणालीच्या पुरस्काराने सिद्ध झालेल्या मानवीय जीवन सौंदर्याचा तत्वव्यूह होय. आंबेडकरवादी गझलेचे समीक्षक डॉक्टर सर्जन दिव्य मनोहर यांनी सुद्धा आंबेडकरवादाची व्याख्या केलेली आहे. ते आपल्या व्याख्येत म्हणतात की आंबेडकरवाद म्हणजे मानवी जीवनाच्या सर्वकष शोषणमुक्तीचे प्रयोगशील तत्वज्ञान होय. आणि मगाशी प्रकाश राठोड यांनी केलेल्या व्याख्येप्रमाणे खरंच डॉक्टर babasaheb आंबेडकरांचं हे आंबेडकरवाद म्हणजे सर्व तत्वज्ञानाचं जे आहे ते वैश्विक रूप आहे. हे समजून घेतल्यानंतर आंबेडकरवादी गझल म्हणजे काय हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे, ज्यातून आंबेडकरवाद म्हणजे काय हे अधिक उलगडेल, अधिक त्याचा खुलासा होईल. आधीचे दलित साहित्य हे आताचे आंबेडकरवादी साहित्य म्हणून ओळखले जातात. हा बदल वैश्विक पातळीवर झालेला बदल आहे. आंबेडकरवादी गझल ही गझलच्या पारंपरिक स्वरूपाला सामाजिक परिवर्तनाच्या विचारसरणीशी मांडणारी, विचारसरणीशी जोडणारी असा हा काव्य प्रकार आहे. ही गझल डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या विचारसरणीवर आधारित असून सामाजिक समता, न्याय, बंधुता, स्वाभिमान आणि अन्यायाविरोधातील लढा देणारा या विषयावर केंद्रित आहे. आंबेडकरवादी गझलची वैशिष्ट्य काय आहेत असं जर कोणी आपल्याला प्रश्न केला तर सामाजिक न्याय आणि परिवर्तन, जाती व्यवस्थेचा विरोध, समानतेचा संदेश, दलित आणि वंचितांच्या हक्काची मागणी हा एक याचा ठाम विषय असू शकतो. बौद्ध विचारधारा आणि मानवतावाद, तथागत बुद्ध आणि त्यांच्या विचारांचा प्रभाव डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी दिलेल्या शिका, संघटित व संघर्ष करा या त्रिसूत्रीचा प्रचार हा सुद्धा विषय या ठिकाणी येईल. vidrohi आणि प्रेरणादायी भाषा, आंबेडकरवादी गझल कशी असावी तर परखड, रोखठोक आणि समाज जागृतीचे काम करणारी ही भाषा असावी. शोषितांच्या व्यथा आणि त्यांच्या संघर्षाला वाचा फोडणारी ही शैली असावी. आंबेडकरवादी गझल अजून स्पष्ट समजून घेताना संस्कृती आणि अस्मितेचा प्रभाव त्यात असायला हवा. दलित सांस्कृतिक अस्मितेचा गौरव व दलित चळवळीचा प्रभाव या गझलेत येत राहिला पाहिजे. सर्वसाधारण गझलपेक्षा ही गझल वेगळी कशी असू शकते हा प्रश्न जर पुढे आला तर या प्रश्नाने अनेकांच्या मनात काय अवस्था होईल याचे उत्तर जर आपण शोधून काढले तर सर्वसामान्य गझलपेक्षा ही गझल तंत्राच्या, रचनेच्या, नियमांच्या अशा कुठल्याही बाबतीत अजिबात वेगळी राहणार नाही. कारण गझलेचं जे तंत्र आहे, गझलेचं जे मंत्र आहे ते मंत्र कायम ठेवूनच आंबेडकरवादी गझल लिहिल्या गेली पाहिजे. ती केवळ विषयांच्या व त्या अनुषंगाने येणाऱ्या आशयाच्या बाबतीत वेगळी राहील.
आंबेडकरवादी गझल ही गझल डॉक्टर babasaheb आंबेडकर यांनी सांगितलेल्या एकूण विचारांनी प्रेरित आणि त्यांच्या कार्यावर प्रकाश टाकणारी राहील. आंबेडकरवादी गझलेत fuleshahu, आंबेडकर, buddha, कबीर यांच्या शिकवणी व त्यांचे तत्वज्ञान असतील. वर उल्लेख केल्याप्रमाणे आंबेडकरवाद संज्ञेशी संबंधित सर्व घटक या गझलेत समाविष्ट असतील. आंबेडकरवादी गझलेत आंबेडकरवादी विचारांवर जास्तीत जास्त शेर आलेले असावेत. आंबेडकरी विचारांनी ओतप्रोत भरलेली ही गझल त्या मूल्यांची वैचारिक जाणीव तेवत ठेवणारी असेल. आंबेडकरवादी प्रथम प्राधान्य देणारी ही गझल असेल. आंबेडकरवादी विचारांवर आधारित विषय एका संपूर्ण गझलेत किंवा जास्तीत जास्त शेरात यावेत. अंदाजे बया हा गझलेचा आत्मा टिकवता यावा एवढे कौशल्य आंबेडकरवादी गझलकारांकडे असावे. गझल निर्मितीच्या दृष्टीने संपूर्ण निर्दोष व नियमांचे काटेकोरपणे पालन केले गेले असावे. विषय मात्र आंबेडकरवाद हा असावा. आंबेडकरवादी गझल म्हणजे काय हे समजून घेताना इत्यादी काही ठळक मुद्दे या गझलेच्या अनुषंगाने अधिक गझलेला बळकटी देतील याची मला खात्री आहे. उदाहरण द्यायचे झालेच तर नव्या पिढीचे अनेक गझलकार नव्या ताकदीनिशी आंबेडकरवादी गझल लिहित आलेले आहेत, ज्यात सध्या rameshburbure हे नाव अधिक सहजपणे पुढे येते. आंबेडकरवादी गझलची संहिता या विषयावर pramodwalke यांनी विस्तृत लेखन केलेले आहे. ते म्हणतात, आंबेडकरवादी गझल ही कधीचीच परिघाबाहेर निघालेली आहे, रिंगण तोडून ती वर्तुळाबाहेर निघालेली आहे आणि म्हणून स्वतः वर्तुळात फिरणाऱ्यांनी दुसऱ्याकडे बोट दाखवू नये, तर यावे आणि उघड्या डोळ्यांनी जग बघायला शिकावे. आज आंबेडकरवादी गझल जागतिक पातळीवर पोहोचलेली आहे. वैश्विक कल्याणाच्या जाणीवा त्यात आहेत, जे पारंपरिक गझलेत तेवढ्या प्रमाणात दिसत नाहीत. आंबेडकरवादी गझल मराठी गझल सृष्टीचा नवा सूर्य ठरते असेही ते म्हणतात. मित्रांनो, आतापर्यंतच्या एकंदरीत या संपूर्ण चर्चेवरून आंबेडकरवादी गझलेचे निष्कर्ष काय असू शकतील, तर ही गझल पारंपरिक गझलेपेक्षा वेगळी असून तिचे केंद्रबिंदू सामाजिक परिवर्तन आणि मानवतावाद आहे. ती फक्त प्रेम, विरह, सौंदर्य याबद्दल न बोलता समाजातील वंचित आणि शोषितांच्या प्रश्नांना वाचा फोडते आणि त्यामुळेच आंबेडकरवादी गझल ही वैश्विक vidrohi गझल म्हणून महत्वाची ठरते. या प्रकारे आंबेडकरवादी गझल ही गझलेत स्वतःचे अस्तित्व सिद्ध करण्यास सज्ज आहे, समर्थ आहे, सक्षम आहे. तेवढ्याच ताकदीनिशी ती पुढे येत आहे, झेप घेत आहे, भरारी घेत आहे आणि रिंगण तोडून ती बाहेर वैश्विक रूप घेत आहे. अनेक नवीन गझलकार या विषयावर व्यक्त होत आहेत, त्या सर्व गझलकारांचे स्वागतच आहे. मात्र आंबेडकरवादी गझल लिहिताना एक अस्सल गझलकार स्वतःला कुठेही कमी पडू देत नाही. मित्रांनो, तुर्तास एवढेच. यानंतर मी पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, पुन्हा एक व्हिडिओ बनवणार आहे आणि त्या व्हिडिओचा विषय असणार आहे आंबेडकरवादी गझलकार आणि त्यांच्या गझला. त्यासाठी जर आपण आंबेडकरवादी गझल लिहित असाल किंवा लिहित आहात तर आपण मला अवश्य संपर्क करावा. हा व्हिडिओ आंबेडकरवादी गझलेच्या प्रांतात जर महत्त्वाचा बदल करणारं वाटत असेल किंवा हा संदेश त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक वाटत असेल तर आपल्या काही मित्रांना कमीत कमी नक्की आपण शेअर करावं, ही एक आपणास विनंती राहील.